तर हाय सगळ्यांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी मला आंघोळीच्या अगोदर मेहंदी लावायची होती, म्हणजे hair colour करायचा होता केसांना, कारण 4 महिने झालं असेल मी कलर केलेला होता. आता तेव्हा त्याच्यावर आता करायचा आहे 4 महिन्याच्या नंतर. सो खूपच केस माझे पांढरे दिसत होते समोरच्या साईडला, त्यामुळे म्हटलं चला आंघोळीच्या अगोदर करून घ्यावा हा कुटाणा, नंतर परत परत डबल डबल तेच करावं लागते, आंघोळ करायची, नंतर परत मेहंदी लावायची आणि पुन्हा परत केस धुवायचे. सो असा खूप राडा होतो, त्यामुळे आंघोळीच्या अगोदर सोयीचं वाटतं. त्यामुळे बघा मी गार्नियरचं घेतलेलं आहे, रेड कलरचं, म्हणजे ह्याला भरंगुडी पण म्हणतात. तर त्याच्यावर लिहिलेलं असतं भरंगुडी असं, पण ह्याने केसांना खूप छान शाईन येते. शाईन तर येतेच येते, पण केसांना सिल्कीपणा पण खूप येतो आणि गुत्ता वगैरे अजिबात होत नाही. आणि हा कलर 2 महिन्यापर्यंत छान टिकतो. आणि ह्याच्यामध्येच ब्लॅक पण आहे, पण ब्लॅक आहे तो लगेच निघून जातो, 15 दिवसाच्या नंतर लगेच केस आपले परत पांढरे दिसायला चालू होतात, याने तसं होत नाही. आता मी अगोदर कोणतंच हेअर कलर किंवा मेहंदी वापरत नव्हते, डायरेक्टली हेच आता 3-4 वेळे झालेलं असेल यूज करते. मला खूप छान ह्याचा रिझल्ट आलेला आहे, म्हणजे माझ्या तरी केसांना सूट झालेला आहे हे, त्यामुळे मी हेच यूज करते. तर बघा छान मिक्स करून घेतलं आणि 3 पॅकेट घेतलेले आहेत मी. तर बघू आता सफिशियंट आहेत की नाही. तर बघा 3 पॅकेट घेतले आणि एक व्हाईटवाला आणि एक आपलं थोडंसं ग्रीनिश असं असतं, त्यामध्ये दोन्हीमध्ये लिक्विड आणि छान दोन्ही मिक्स करायचं आणि नंतर पुन्हा लगेच अप्लाय करायचं हेअरला आपल्या, ठेवायचं नाही मिक्स करून, लगेच लावून घ्यायचं केसांना. तर बघा मी एकदा पुढच्या साईडकडून सुरुवात केलेली आहे आणि हातांना पिशव्या आपल्या लावलेल्या आहेत, कारण माझ्याकडे हँड ग्लोव्ज नव्हते आता ऐन वेळेला, त्यामुळे मग हा जुगाड केलेला आहे मी, कारण हात खूप खराब होतात त्यामुळे. तर बघा एका साईडकडून सेक्शन करून करून मी लावत आहे, ज्या ठिकाणी अगोदर जास्त केस पांढरे आहेत त्या ठिकाणी लावून घेते आणि नंतर बाकीचे मग एकदम मागे वगैरे एवढे नाहीत, पण समोरच्या साईडला उजव्या साईडला समोर खूप झालेले आहे, सो तिकडनंच मी सुरुवात केलेली आहे. तर बघा मी असं लावून घेते आता सेक्शन डिवाइड करून करून जसं जमेल तसं, आणि Finally बघा लावून घेतलेली आहे आणि फक्त 15 मिनिट ठेवायचं आहे. तर बघा Finally माझी झालेली आहे.
तर बघा जस्ट पूजा झालेली आहे माझी, फ्रेश वगैरे झाले, मेहंदी लावलेली होती, वेदांचा अजून आंघोळ करायची बाकी आहे आणि मी मेहंदी लावली, सो धुवून घेतली आणि लगेच पूजा करून घेतलेली आहे. बघा सरक रे अशी मस्त छान. तर चला आता वेदांतला आंघोळ घालते आणि बाकीचं आवरते. तर बघा मी काल थोडीफार शॉपिंग केली होती आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवली नाही ॲक्च्युली काय काय केलं, काय काय आणलेलं आहे ते, कारण आल्यावर खूप थकून गेला होता, जेवण वगैरे केलं आणि नंतर गच्चीवर वगैरे गेला होता, सो त्यामुळे दाखवलं नाही मग काय काय आणले. आणि जेव्हा मी घेत होते, शॉपिंग करत होते, तेव्हा व्हिडिओ शूट मला करता आला नाही, तर त्यामुळे मग मी दाखवलं नाही. सो चला आज दाखवून घेते तुम्हाला मी काय काय आणले ते.
तर बघा हा एक आपला वन पीस असतो, सेम तशा टाईपमध्ये आणलेला आहे. आणि असा एक कलर आहे ह्याचा, असा आहे लॉंगमध्ये आहे बघा असा, आणि खालून अशी डिझाईन आहे बॉटमला. तर असा आहे. आणि फ्रंट नेकला व्ही शेपमध्ये पुढचा गळा आहे, पकडता येणार मला ॲक्च्युली व्यवस्थित, खूप जड आहे त्यामुळे. तर व्ही शेपमध्ये आहे समोरचा आणि मागे आहे ते आपला राऊंडच आहे असा. आणि स्लीव्ज बघा ह्याच्या अशा आहेत आंब्रेलाजमध्ये, खूप मोठ्या आहेत पण छान. आणि खूप दिवसापासून मला घ्यायचा होता हा, पण Finally आता यावेळेस भेटलेला आहे. खूप दिवसापासून मी बघत होते इकडे तिकडे, पण मला काही भेटला नाही पाहिजे तसा. सो Finally आता भेटलेला आहे बघा. कलर वगैरे डिझाईन खूप छान आहे, पूर्ण प्लेनच आहे असंच नेटमध्ये वरून आणि मधून वेगळा कपडा आहे. सो छान आहे घालायला, आपलं कधी काही स्पेशल असेल तर तेव्हा. तर खूप आवडला मला आणि तुम्ही कसा वाटला नक्की सांगा मला कमेंट करून. सो हा एक आहे. नंतर टी शर्ट आहेत काही, दोनच आहेत, जास्त नाही. तर हे ब्लॅकमध्ये एक टी शर्ट आणलेला आहे मी बघा असं. हे पण व्ही शेपमध्येच आहे समोरून आणि बाह्यांना अशी डिझाईन आहे थोडीशी नेटमध्ये बघा असं. आणि खूप छान आहे कपडा तर याचा, ब्लॅकमध्ये माझ्याकडे नव्हतं, सो त्यामुळे हे एक घेतलंय. आणि नंतर हा कलर एक आहे बघा. हे एवढं काही हे नाही, सिम्पलच आहे, फक्त ह्याला डिझाईन आहे बाह्यांना बघा अशी. असा पण कलर मी कधीच घेतलेला नाही, ॲक्च्युली पहिल्यांदाच घेतलेला आहे. सो बघू कसा वाटते. तर एवढी शॉपिंग मी केलेली आहे, जास्त काही नाही. मग बाकी आपलं किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू म्हणजे भांडे धुण्याचं लिक्विड वगैरे असं आणलेलं आहे. तर माझ्यासाठी मी एवढी शॉपिंग केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चला तर वेदांत खाली गेला होता खेळायला मस्त, आणि मी तेवढा एक तास आराम केला. आता आराम करून झालेला आहे. आता इकडे लावलेला आहे इडली आणि इकडे लावलेला आहे सांबार करण्यासाठी डाळ शिजायला टाकलेली आहे. मसुराची डाळ आणि वाटाण्याची डाळ अशी दोन्ही मिक्स करून टाकलेली आहे. आणि आता एक बॅच होईल आता तिकडे. आणि अजून ह्याच्यामध्ये एवढं पीठ शिल्लक आहे, म्हणजे अजून 4-5 इडल्या होतील तेवढ्यामध्ये. सो चला आता मी करून घेते, आता झाल्यावर दाखवते तुम्हाला इडल्या कशा झाल्यात ती. तर बघा अशा झालेल्या आहेत Finally, एकदम मस्त फुगलेल्या आहेत, छान झाल्यात बघा, टम्म टम्म. आता थोडंसं
गरम आहे जास्त, त्यामुळे आता काढताना तुटतात, त्यामुळे जरा कोमट होऊ द्यायच्या आणि मग नंतर काढून घ्यायच्या. सो चला कोमट होऊ देते आणि नंतर काढून घेते. काढल्याच्या नंतर तुम्हाला अजून दाखवते. तर बघा Finally इडल्या अशा झालेल्या आहेत. काढताना कुठं सुद्धा तुटल्या सुद्धा नाहीत आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आणि एकदम सॉफ्ट झालेल्या आहे. तुम्हाला बघण्यावरूनच कळल बघा तुम्हाला एकदम किती छान झालेलं आहे, टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. 15 मिनिट मी स्टीम करून घेतल्या फक्त आणि मग लगेच काढून घेतल्या थंड झाल्यावर. इकडे आता वरण पण शिजलेलं आहे. नंतर इकडे बघा इडल्या वगैरे सगळं करून झालेलं आहे. आता मला वरण बघायचं होतं शिजलं आहे की नाही. तसं तर शिजलेलं आहे, पण आता त्याच्यातली डाळ काढून घेते, म्हणजे मला भांडे धुवून घ्यायचेत आणि कुकर पण लगेच धुवून घेता येते. सो त्यामुळे मग मी डाळ आहे ती त्याच्यामध्ये काढून घेणार आहे दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण लगेच भांडे धुवून घेतले म्हणजे कसं निवांत होतं आणि मला सांबार नंतर करायचं होतं त्यामुळे. तर बघा छान शिजलेली आहे डाळ. आता त्यामध्ये थोडंसं गरम पाणी मिक्स करते आणि हळद पण मिक्स करून छान मिक्स करून घेते आणि नंतर त्यामध्ये काढून घेते. तर गरम गरमच छान मिक्स होतं सगळं. एकदा जर डाळ थंड झाली तर काहीच त्याच्यामध्ये मिक्स होत नाही, असे त्याच्या गोळे झाल्यासारखे होतात. त्यामुळे गरम गरमच त्यामध्ये पाणी आपल्याला काय काय ॲड करायचं आहे, हळद वगैरे तरच तेव्हाच ॲड करायचं. थंड झाल्यावर डाळ मिक्स होत नाही, खूप त्रास होतो मग ते मिक्सिंग करायला. त्यामुळे गरम गरम आहे तोपर्यंतच करून घ्यायचं. नंतर बघा चटणी करून घेतली, खोबरं, डाळवं आणि थोडंसं अद्रक टाकली आणि नंतर साखर थोडी आणि मीठ टाकून छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आणि थोडीशी कन्सिस्टन्सी पातळ केलेली आहे, कारण आमच्याकडे म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये जरा पातळ चटणी आवडते त्यामुळे. तर बघा मस्त चटणी झालेली आहे, छान ग्राइंड झालेली आहे. तर Finally बघा सगळं आवरलेलं आहे. आता जायचंय पार्कमध्ये. वेदांचा फ्रेंड आणि माझी फ्रेंड दोघे पण येत आहेत. सो आता जायचंय पार्कला, थोडं 4:30 वाजले आणि सांबर करायचं राहिलेलं आहे, आल्यावर करणार आहे फक्त. तर चला आता जाऊ. ते मार देते. कोथिंबीर असली का आणली हो? डुप्लिकेट माल. टोमॅटो पण असले का आणले हो? हे ओरिजिनल माल, ओरिजिनल माल आहे हे.
इसकी कीमत है 2000।
कढीपत्ता छान आहे पण.
घेऊन ये रे बाबा त्यांची त्यांची. काय मोडल्यास कोण जाणार पुन्हा?
नंतर बघा ह्याने येताना सामान आणलं होतं तेवढं, म्हणजे मी सांगितलं होतं सांबरसाठी लागणारं, आणि ते काढून घेतलं पिशवीमधून. आणि नंतर चहा बनवला होता, म्हणजे चहा ठेवला होता आणि चहा होईपर्यंत मी सामान वगैरे काढून घेत होते. तर कोथिंबीर आपली काय म्हणतात त्याला सरकारी असती तशी भेटलेली आहे आणि कढीपत्ता खूप छान भेटलेला आहे एकदम फ्रेश. तर बघा वॉश करून घेतला आणि चाळणीवरती ठेवलेला आहे, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवता येते. नंतर वेदांचं खेळणं चालू आहे पलीकडे गाडी. आणि बघा मी ठेवलेला आहे. आता थोडासा त्याला सुकू देते, म्हणजे पूर्ण पाणी सुकू देते आणि नंतर फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवते. तर बघा Finally मग अशी चटणी बनवली होती. चटणीला तडका द्यायचा बाकी होता कारण नंतरच देणार होते, तर त्यामुळे. आणि कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून एवढा साधा सिंपल तडका देणार आहे मी, जास्त काही टाकत नाही. कोणी कोणी मसुराची उडीद डाळ पण टाकतं, पण मी टाकत नाही, मला आवडत नाही त्यामुळे. तर छान बघा मी मस्त तडका म्हणजे ही करून घेतला आणि चटणीवर टाकला आणि मिक्स करून घेतला. आता नंतर करायचं आहे सांबर. त्याच कढईमध्ये तेल घेते. तर बघा मी तुम्हाला माझी सांबरची recipe म्हणजे मी कशा पद्धतीने करते, एकदम साधं सिंपलच करत असते मी, काही जास्त अट्टहास करत बसत नाही. कारण शेवग्याच्या शेंगा, नंतर भोपळा, बटाटा, कांदा हे सगळं भरपूर जण टाकतात, पण मी टाकत नाही. आपलं वरण करताना जेवढं आपण सामान टाकतात तेवढंच मी टाकत असते, कारण आमच्यात आवडत नाही शेवग्याची शेंगा किंवा असं बाकीचं काही. साधं सिंपलच सांबर आवडते, फक्त मसाला म्हणजे सांबर मसाला इम्पॉर्टंट आहे त्यामुळे. तर बघा तेल घेतलं आणि नंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडू दिली आणि मोहरी छान जर तडतडली तरच छान फोडणी बसते. आणि नंतर टाकायचे जिरे. मोहरी तडतडल्याच्या नंतर, नाही तर अगोदरच टाकले तर काय होतं, जिरे पूर्ण करपतात आणि मोहरीला तडतडायला वेळ लागतो. तर बघा दोन्ही छान झालं. आता टाकलेला आहे किसलेला लसूण आणि आलं, दोन्हीचं असं छान लागतं सांबरमध्ये त्यामुळे. आता बाकीच्या गोष्टींमध्ये मी म्हणजे अद्रक टाकत नाही, पण सांबरला टाकायचं छान चव येते त्यामुळे. आता बघा छान फ्राय झालेला आहे लसूण आणि ते. आता कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्त्याला पण छान फ्राय होऊ द्यायचं. आणि नंतर सगळ्यात शेवटी जे काही आपलं टोमॅटो किंवा आपल्याला जे काय काय गोष्टी ॲड करायच्या आहेत त्या करायच्या. तर मला फक्त टोमॅटोच टाकायचा आहे आणि मी शिजताना पण वरण शिजताना काहीच टाकलेलं नव्हतं त्यामध्ये, असंच टाकलेले. टोमॅटो मी वरण शिजताना टाकत असते, छान चव येते, आंबटपणा येतो. पण यावेळेस माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, ह्यांना आणायला सांगितलं होतं येताना, त्यामुळे मी टाकलं, म्हणजे आत्ता टाकलेलं आहे. तर बघा Finally छान आता फ्राय करून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं सगळं पूर्ण. आणि आता टाकायचं आहे सांबर मसाला. गॅस जरा कमी करून घेते, अगोदर फुल केला होता मी, कारण टोमॅटो वगैरे टाकल्यावर तेल अजून थंड होतं जरा, म्हणजे टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे फुल केला होता. आणि सगळ्यात शेवटी टाकलेला आहे मसाला, सांबर मसाला. आणि आता टाकलेली आहे चटणी, लाल चटणी. तर माझ्याकडे रंगाची चटणी नाही आहे सध्या, त्यामुळे मी आहे तीच म्हणजे तिखटाचीच टाकत आहे, कारण रंगाची टाकल्यावर पण सांबरला खूप छान तर्री येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. पण माझ्याकडे नव्हती आता, त्यामुळे मग राहू दिलं मी. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. आणि बघा सगळ्यात शेवटी टाकायचं आहे आपण शिजवलेलं वरण. आणि हे मिक्स डाळीचं वरण आहे, म्हणजे मसूर डाळ आणि वाटाण्याची डाळ.
तुरीची डाळ मी टाकलेली नाही, कारण तुरीच्या डाळीने खूपच पित्त वाढायला लागले, त्यामुळे तुरीची डाळ खाणं बंद केलं. एकतर मूग डाळ, वाटाण्याची डाळ किंवा मसुराची डाळ एवढंच खातात आम्ही सध्या तरी, कारण तुरीच्या डाळीने खूपच म्हणजे खूपच भयानक पित्त होते, त्रास होते, त्यामुळे नकोच खाल्लेली. तर बघा आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे होती तेवढी कन्सिस्टन्सी म्हणजे पाणी ॲड करून घ्यायचं आणि नंतर मीठ वगैरे टाकून छान हलवून घ्यायचं. चमचा आतमध्ये पडत होता बघा, म्हणजे एकदम सॉफ्ट आहे आतमध्ये कढई, त्यामुळे मध्ये ठेवलेला चमचा खाली घसरत गेला होता. तर मला वाटलं आता पडतो म्हणजे बुडाला तळाला जाऊन राहतो की काय, पण थांबला तिथेच. तर बघा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता छान मिक्स करून घेते. आणि आता कोथिंबीर टाकायची अजून बाकी आहे, सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची आणि नंतर बॉईल होऊ द्यायचं, खूप छान टेस्ट येते तशी. तर बघा तेलामध्ये टाकली तरी चालते आणि नंतर टाकली तरी चालते, पण मी शक्यतो कोणत्याही गोष्टीमध्ये सगळ्या शेवटीच टाकते. तर बघा Finally बारीक करून घेतलेली आहे कोथिंबीर आणि छान आता मिक्स करून देते आणि छान बॉईल करून घेते. तर मी असं करते सांबार, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
तर बघा आता Finally माझं सगळं रेडी झालेलं आहे. म्हणजे सांबर केलं, इडल्या तर मगाशीच केलेलं आहे, चटणी पण मगाशीच केलेली आहे. तर आता हे गेलेले आहेत दोघंजण बाहेर, किचन साफ करून घेतलं हे येईपर्यंत, आणि आता आलं की जेवण करायचं, हे दोघे आले की. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care, thanks for watching.